नमस्कार सगळ्यांना आज मी या गोरधरी माता मंदिरामध्ये बोलून आपण सर्वांना देवीच दर्शन तर झालंच आहे त्याचप्रमाणे नव्या मुंबईमध्ये होणार सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज या hmm. मेडिकल कॉलेजसाठी आणि सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल साठी भूखंड बघून भूखंड घेऊन त्याच्यानंतर त्या भूखंडाच्या निविदा वगैरे काढल्या टेंडर झालं सगळं प्रोसिजर झालं पण काही कितले विरोधक एक समाजकंटक हे सगळे कोर्टात जाऊन त्या भूखंडावरती स्टे ऑर्डर आणले आणि ती स्टे ऑर्डर आणल्यामुळे गोर गरिबांना जे होणारे त्यांचे हाल आहे आणि त्यांना मिळणारी जी सुविधा आहे त्याच्यापासून ते वंचित राहू नये म्हणून लवकरात लवकर हा जो स्टे आलेला आहे तो उठला उठवला गेला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही येणाऱ्या दहा तारखेला सकाळी दहा वाजता इथून जनआंदोलन आम्ही इथे बसून म्हणजे कुठलंही लोकांना त्रास न देता आम्ही आंदोलन करणार आहोत आणि जाहीर निषेध कारण पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा जर वेळेवर काम केलं असत तर आज या विरोधकांना वेळ मिळाला नसता कोर्टात जायला तर जाणीवपूर्वक काही लोकांनी टाइमपास करून निविदा लवकरात लवकर होऊ नये त्यासाठी सुद्धा प्रयत्न केलेला आहे आताचे आलेले आयुक्त माननीय डॉक्टर कैलास शिंदे साहेब यांनी त्याच्यात चांगलं काम केल्यामुळे हे प्रोसिजर फास्ट होऊ शकली पण अगोदरच्या लोकांनी काही काम केलं नाही नुसतं नव्या मुंबई मध्ये येत असताना काही लोकांना त्याच्या अडचणी म्हणून ही स्टे ऑर्डर आले त्या स्टे ऑर्डर आणणाऱ्यांचा विरोधकांचा आम्ही या नवी मुंबई गोर गरीब जनते तर्फे आम्ही जाहीर निषेध करत आहोत पालिकेने सुद्धा हलगर्जीपणा केला आताच्या अधिकाऱ्यांनी नाही प्रत्येक वेळी मला सांगितलं की आम्ही हे करतो ते करतो जर डीपी प्लॅन मध्ये दाखवलं होतं तर तुम्ही करू शकला नाही त्याच्यामध्ये हॉस्पिटल तर ते चुकोणाचे पालिकेची आहे त्यांनी ते लवकरात लवकर आचारसंहितेच्या अगोदर करून आणाव आचारसंहितेच्या अगोदर काम होऊ नये म्हणून या विरोधकांनी घातलेला घाट आहे आतापर्यंत तुम्हाला नव्या मुंबईचा मी इतिहास सांगते प्रत्येक वेळी मग गरजेपोटीची घरं असतील फ्री ओल्ड असतील जेव्हा जेव्हा मी जी आर काढून आणला त्या त्यावेळी काही समाजकंटकांनी रेट जास्त आहे अमुक आहे अमुक आहे करून ते जी आर रोखले आज सगळे पेपर आहेत माझ्याकडे फ्री ओल्डचे आहेत माझ्याकडे दोन हजार तेरापासून फ्री ओल्डचे आहेत जे मी आणला फ्री ओल्ड तोच आहे आता काल सांगितलं गेलं की शुडको काही घेणार नाही अतिशय उत्तम गोष्टी आहेत या राज्याचे माननीय मुख्यमंत्री हे दिलदार आहेत डोळसपणे अभ्यासपणे ते काम करणार आहेत जर त्यांनी फ्री होल्ड मध्ये सगळं माफ केलं असेल तर या जनतेच्या वतीने आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत कारण त्यांना एखादा विषय समजला तर ते ताबडतोब काम करतात पण आतापर्यंत या नव्या मुंबईची हालत का झाली गेल्या पंचवीस वर्ष की कोणी काम केलं तर का तिथे स्टे आणायचे अधिकाऱ्यांना सांगायचं पाहिजे राऊंड ग्राउंडला टाका आणि अशा पद्धतीने मी आता केलेली चार काम मरीना देशातला दुसरा आणि राज्यातला पहिला मरीना टेंडर झालं सहा वर्ष झाली कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे आमच्याच पार्टीतल्या लोकांचा आहे जागा कोणाची होती तिथे आमच्याच पार्टीतल्या लोकांची होती मला एखाद काम आपण करतो पब्लिक साठी जनतेसाठी त्या कामात खो घालायचा आता त्या दिवशी मी वाशीला जी प्लस विरुंगळा केंद्र सेंट्रल लायब्ररी ज्येष्ठांसाठी भवन असं सगळं बनवायला घेतलं टेंडर झालं भूमिपूजन झालं लगेच दोन दिवसात दिवसा आणला स्वतः काही काम करायचं नाही इथून आमदार किती स्वप्न बघायची हे जनतेला तुमच्या माध्यमातून कळायला पाहिजे हे आमदार तुमच्या कशासाठी आलेले आहेत बनायला दहा वर्ष कोविड काळात होते कुठे कोण सांगतो मी कोविड योद्धा कोण सांगतो मी कोविड मध्ये होतो मला तीन वेळा कोविड झालाय ना किती वेळा कोविड झाला तरी दवाखान्याचे पेपर दाखवावे दा का तर कोविड काळात आम्ही खाली उतरून काम करत होतो जनतेत काम करत होतो आज बोलायला नाही पाहिजे पण तुम्ही काय करू शकत नाही ना म्हणून आमची कामं रोखून ठेवायची हॉस्पिटल तर होणार निविदा झालेल्या आहेत त्यामुळे लोकांना ती काही घाबरण्याचं कारण नाही ना पण येणाऱ्या दहा तारखेला आम्ही इथे बसणार आहोत पालिकेसमोर लवकरात लवकर त्यांनी डीपी प्लॅन करून आणावा आणि जनतेला या गोरगरीब जनतेला दिलासा द्यावा एवढीच माझी इच्छा आहे